तर अशा आपल्या मस्तपैकी आहे ना आपल्या मिरचीच्या, हे मिरच्या निघलेल्या आहेत बरं का. आता तोडायची ती झाडं काढायचं ते पसारा, त्याच्यामुळं तोडले. तर कुठं लावू काय समजा नाही आहे झाडं. त्याच्यातले दोन चार जे वांग्याचे झाडं आहेत ती लावणार आहे मी याच्यामध्ये, दोन तीन, जास्त तर नाही, कारण की एवढी तर जागा पण नाही आहे. जागा म्हणजे तर नाही आहेच लावायला. तर पण ह्या मिरच्या एवढ्या तिखट आहेत, तुम्हाला काय सांगू, लय तिखटच बरं का. याचा ठेसा केला तर ना एवढा चविष्ट ठेसा झाला ना. पहिले निघले होते 1 किलो, आता निघल्यात 1 किलो, म्हणजे एवढ्या निघल्यात, आता अर्धा किलो निघल्यात. आणि पहिलं पण 1 किलो निघलेलं तर खूप वाईट वाटायला लागले की बा आपले झाडं तुटणार आता. आणि इथून हे बघू शकता तुम्ही, हे पण तुटणार आहे. हे इथून त्यांनी रेष मारलेली आहे भावांनो बहिणी, हे बघा आहे का. तर कढीपत्त्याचं झाड आहे एवढं मोठं, हे जे कढीपत्त्याचं झाड आहे बघा किती मोठं झाड आहे बरं हे कढीपत्त्याचं, ते पण तुटणार आहे. काही समजा नाही भावांनो बहिणो काय करावं काय नाही. दुसऱ्याचे तुटणार बरं का, सांगायची गोष्ट म्हणजे दुसऱ्याचे नाही तुटणार, फक्त आमचंच एवढं एक तुटायला लागले, बाकीचे दुसरे तुटणार. आपण बोलतो की बाबा सरकारी जागा आहे, सरकारी जागा आहे, आपण सरकारी जागेला नाही हे करू शकत ना, अडवू शकत नाही ना त्या लोकांना. पण मग सगळंच तोडा ना तुम्ही, सगळंच तोडा, फक्त आमचंच का बरं तोडायला लागलात? होय, ते बोलताय की बा भविष्यामध्ये हे पण तुटणार आहे, पण जेव्हा तुटन तवा, जेव्हा तुटन तवा, तवरकचं तर फक्त आमचंच तुटायला लागलं एवढं. म्हणजे तिथून इतकं बरोबर तुटणार आहे, म्हणजे कोणीतरी कटकारस्थान करूनच काढलेत का नाही बरं हे सांगा भावांनो बहिणो. अशी गोष्ट झाली. असं खूप वाईट पण वाटायला लागले, रडू पण यायला लागले. काय करणार, आपण काहीच करू शकत नाही. असं वाटायला लागलं आता, लय राग यायला लागलाय, कारण की फक्त आपलंच तुटायला लागले, बाकीच्याचे तुटायला नाही. चला, हे असं. भुरभुर भुरभुर म्हणजे 2 दिवसापासून चालू आहे. निसर्ग पण माझ्यासोबत आहे बा. निसर्गाला वाटतं असं की पडू नाहीये आपले झाडं बिड, खरं का खोटं आहे भांडण बिंड होय, म्हणून ते पाऊस पडायला लागला. नंतर काल JCB आली होती, पावसामुळे वापस गेली. तर बघा आम्ही निसर्गप्रेमी आहे ना, तर निसर्गाला पण वाटत असन की आपण हिची थोडी 2-4 दिवस अजून हे करावं, तर काय मदत करावं, आहे की नाही? खरं का खोटं आहे भावांनो बहिणींनो? तर बघू शकता, चला तुम्हाला दाखवते आपलं छोटंसं रान. लय पाऊस यायला बरं का, मा हे भिजायला लागलाय महा फोन, मोबाईल भिजायला लागलाय महा पाण्यामध्ये.
आणि मोबाईलवाला म्हणलाय पाण्यामध्ये फोन फोन करताय पण भिजू नका, नाही तुमचा फोन खराब होईल. तरी पण मी हे तुम्हाला व्हिडिओ टाकायला आले. तर व्हिडिओ न स्किप करताय व्हिडिओवर नका ढकलू, व्हिडिओ बघा. बघा ना भावांनो बहिणो, त्या दिवशी औषध टाकलं होतं, नाही ते का किडे लागले म्हणजे हे झालं असे पूर्ण पाण्याला जाळी आली होती अशी पूर्ण. तर औषध टाकलं बघा कसे फुलले आहे का, पण काय फायदा होय. पण मी वावरात नेऊन लावीन आहे की नाही, खरं का खोटं आहे भावना बहिणी. तर बघू शकताय असे मस्त मस्त आहे ना आपलं. हे इकडे कोथिंबीर पण उगली आहे. हा बघा कोथिंबीर, हे कारल्याचा वेल आहे. हे एक अजून ही एक बी उमगली का, ही एक आहे. अशा कारल्याच्या बिया छान पैकी आल्या तर तिथं पण आल्या तर बघू शकताय. कारल्याचा वेल असा चढवायचा होता ना आपल्याला. आणि बघा ना हे याचे टमाट्याचे किती मस्त आले आहे का. ही आपली चवळी आहे, चवळी, ही चवळी, हे कारल्याचा येल आहे का. अशी तुरीचे हे किती सुंदर दिसायला लागले बघा बरं. मिरची आले डबल. तर असे छानपैकी हे चवळी आहे ही. बाई ही चवळी दिसती का बाई, हे मुग आहे. आणि भेंडी बघा भावांनो भेंडी, हे बघा, हे बघा भेंडी, भेंडी अशी मस्त आलेली आहे. आता ही उपटून लावणार आहे मी, नाही ठेवणार इकडं वावरामध्ये उपटून लावीन मस्तपैकी, याच्यामध्ये पन्नीमध्ये नेईन. काय माहित राहते का नाही काय माहित, पन्नीमध्ये नेऊस तर मग बघू आपण भावना बहीण आहे का नाही. आणि आपली बघा जाई, जाईला बदा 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 फुलं आलेले आहेत. आता त्याला म्हणलं होतं आपण त्यांना की बुवा आम्हाला हे झाड उपटून देसाल का, मग JCB आहे ना, मग JCBने हे उपटून देसाल का. मग काय माहिती राहते का नाही, राहिलं तर ठीक आहे बाबा, चांगलं होईल आहे की नाही, लावून टाकू आपण कुठं पण आहे ना. पण लावा तरी कुठं लावा, आता जागाच नाही तर पूर्ण येऊन हेच व्हायला लागलंय, जागाच नाही तर कुठं लावा सांगा बरं. पण तरी पण याच्यासाठी थोडे का होईना मी जागा करीन आणि छानपैकी ही वेली लावून देईन. कारण की काय बघा ना किती छान आहे भावना बहिण, हे बघा बदा बदाच काय आल्यात आहे का, आहे का. इतके दिवस फुलाची वाट बघत होते आणि आता फुलं आलेत तर तोडाले. तर असं आपलं छानपैकी सरकी बघा आपली कापूस, कापसाचं झाड कोणाला माहित नसेल त्यांनी बघा कापसाचं झाड आहे ह्या. कापसाचं झाड बघा कसं मस्त, याला ना औषध ना काही काही मारलं नाही याला, तरी मस्तपैकी बघा डवरलंय हे का छानपैकी. हे तुरीचं आपलं, याला पण औषध नाही काय नाही बरं का. बघा तुरीचं मस्तपैकी झाले का नाही बघू शकताय. तर चला म्हणलं तुम्हाला दाखवा आता आहे की नाही.
ही इकडं आपली कळी आली याला. हे याला मी औषध मारलं होतं बरं का, पण तरी पण हे काय गेलं नाही. कळी आली आहे इथं. याला औषध मला सांगा, गुलाबाच्या फुलाला कोणतं औषध मारा. ह्या टोपल्यामध्ये आता हे टोपलं खाली करून सही ना, याच्यात थोडी माती टाकून सही ना, हे बाकीचं जे आहेत का हे झाडं कारल्याचे याचे वेल ते लावायचे. बाकीचं दुसरं काय, हे तर जाणारच आहे आपलं शेतूचं जाणार आहे, शेतू हे पण जाशील. आता एवढे लावणार तरी कुठं लावणार आपण भावना म्हणून सांगा, तुम्हीच सांगा. होय, आपली कोरपड तर उपटून लावणार आहे मी तिकडं, कोरपड नाही ठेवणार आहे इथं. तर हे सगळं जाणार आहे हो. बघा ना पाणी पडलंय तर किती छान दिसायला, हिरवं हिरवं गार मस्तपैकी एकदम. त्यांना मला तेवढे पण देऊन टाका. तर भांड बहिण इकडे आले आहे मी जालन्याला फ्रूटच्या मार्केटमध्ये. खूप छान फ्रूट आहेत नवीन नवीन.
हे बघा ना.
हा, तर तुम्हाला माहिती आहे मी नेहमी नवीन नवीन फ्रूट घेत असते, बघत असते टेस्ट त्याची कशी आहे कशी आहे. तर मार्केट म्हणजे मी पहिली वेळेस हे बघितलंय फ्रूट, हे एक आणि हे एक, हे दोन मी फ्रूट आज घेतले.
हे एक.
तर हे नाही घेतलं, हे खूप महाग आहे. हे घेतलंय, तर मी तुम्हाला त्याची टेस्ट सांगणार काय.
हे घेतले. 100 रुपयाला एक दिले आम्हाला.
हा, हे अमरफल आहे, 100 रुपयाला दिले. तुम्ही मला सांगा मला महाग दिले का त्या भाईना, कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मग मी दुसऱ्या वेळेस भांडायला येईन भाईला, क्यों भाई मेरे को 100 रुपए को दिया तुमने, ऐसा कर करके भाई के फल में 2-4 उठा के लेके जाऊंगी, है की नाही भाई? तर चला तुम्ही पण या, नवीन नवीन फळ घ्या, फ्रूट घ्या. पावसाळ्याचा दिवस आहे, फळ फ्रूट खाल्लेले चांगले असते. होय, खरं आहे का खोटं आहे भावना बहिण? तर मग मला चला तुम्हाला दाखवा. आता दाजीला म्हणले दाजी चला आज माझ्यासोबत फळ फ्रूट घ्यायला, आहे की नाही दाजी? दाजीला मच्छी घ्यायची आज, दाजी मच्छी घेणार. का कोणची घेणार? बांगडा
बघून तिथे कोणते कोणते आहे काय.
दाजी मच्छी घेणार. मी मच्छी मच्छी खात नाही तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे मी फ्रूट घेतलंय आणि दाजी मच्छी घेणार आहे. तर दाजी म्हणले आज खेकडे घ्यायची आहेत, है ना, आहे की नाही?
खेकडे घेऊन खेकडे.
तर चला मग, चला आता निघते, चला बाय. त्या बाईच्या दुकानातून घेतले भानू. चला बाई बाय. हा बाय पण करणार बाई, काय माहित आता काय करतोय बाई ना, काय चुना लावलाय काय काय माहित, <laughs> काय माहित चुना लावलाय का काय काय माहित. सकाळी सकाळी रामाच्या पाऱ्यात बघू आता काय आहे, काय नाही. तर हे बघा हे फळ फ्रूटचं दुकान आहे भावांनो बहिणींनो. हे जालना आहे बरं का, हे बघू शकताय. बापरे आभाळ एवढं आलेलं आलंय आभाळ बा, का खूप आभाळ आले आहे. चला बाबाने लय महाग दिलंय का बाई, जाऊ दे आपण पण खाऊन बघू. होय आता चालायचंय का मग? माझ्या हातामध्ये बघा येड्यावानी थैली आहे, इकडून थैली धरलेली आहे येड्यावानी, बघू शकताय.
माय व मायवाला हाताला दुखायला लागले, थांबा इथं. पूर्ण मी आज 1000 रुपयाचे फळ घेतलेले आहेत याच्यामध्ये. काय माहित आता कशी दिलेत कसे नाही. बाबाने का लावलाय चुना सकाळी सकाळी, काय माहित. होय चला. तर हे आहे मच्छी मार्केट भावना बहिण जालन्याचं, बघू शकताय. आले इकडे म्हणलं चला मच्छी मार्केटला मच्छी घ्यावा. तर तुम्ही कधी आलाय का इथं हे एरियामध्ये? कोणतं आहे मला नाही माहिती आहे. दाजीनं आणली बघा मच्छी.
टाकू ताई.
तर दाजीने घेतलेली आहे आता मस्त. कोणती घेतली हो?
सुरमई.
सुरमई घेतली.
हम्म.
किती घेतली?
हम्म.
1 किलो सुरमई घेतली दाजीना.
आई.
बघा भावना बहीण आहे का. मी आतमध्ये गेले असते तिकडे, पण मी कधीच आतमध्ये जात नाही. विचारा दाजी जाते का दाजी?
जात नाही, फक्त खाती ती.
<laughs> मी एकदा गेले होते तर लय उलटले होते फटाफट, तेव्हापासून मी जात नाहीये मच्छी मार्केटला आतमध्ये.
हो होगा स्कूल का टाइम.
दाजी जाऊन घेऊन येते. तर मच्छी काय मला खायची नाही, या दाजीलाच खायची. तुम्हाला तर माहिती आहे मी खात नाही.
आणि गपचूप खायची तो है की नाही?
खाते आपला 2-3 पीस, त्याला काय होतंय सांगा बरं भावना बहिण.
हा ना.
दाजी काय आत त्यांनी आपण आपल्याला हे जास्त लावले
काय?
संत्रे 200 लावले, महाग लावले काय?
नाही. हा, गोड.
चला.